आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Savitribai Phule Pune Vidyapeeth Pune आणि शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय तळेगाव ढमढेरे तालुका शिरूर यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय सेवा योजना विशेष हिवाळी श्रम संस्कार शिबिराचं आयोजन आमदाबाद येथे करण्यात आले होते. या ठिकाणी श्रम संस्कार शिबिराचं उद्घाटन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हे शिबिर 7 दिवस राबवण्यात येणार आहे. तसेच या शिबिराचे उद्घाटन हे विद्या सहकारी बँकेच्या संचालक तसेच पुणे जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते महेश बापू ढमढेरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष आबासाहेब सोनवणे, सरपंच सोनालीताई थोरात, ज्ञानेश्वर फराटे पाटील, बबनआप्पा थोरात, माजी सरपंच नितीन आप्पा थोरात, माजी चेअरमन उत्तमराव फराटे, रामदास मामा थोरात, किसान काँग्रेसचे तालुकाध्यक्ष, शिरूर तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष डॉक्टर सुजित शेलार यांच्या उपस्थितीत पार पडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच यावेळी अनेक मान्यवर शिक्षक, मॅडम आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि सर्वात शेवटी राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि साहेबराव शंकरराव ढमढेरे कॉलेज तळेगाव ढमढेरे यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या अहमदाबाद गावामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचा 7 दिवसाचा शिबिराचा कार्यक्रम संपन्न केला जात आहे. या शिबिराच्या निमित्ताने येणारे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांकडून आम्हाला गावाला खूप काही शिकायला मिळतं आहे. आमच्या गावातील ते विद्यार्थी सर्व प्रकारचं सर्वेक्षण करतात आणि त्या सर्वेक्षणाच्या निमित्ताने अहमदाबादच्या जडणघडणीत त्या वर्षाच्या अडीअडचणी असतील किंवा आरोग्याचं संरक्षण असेल, नव मतदाराचं संरक्षण असेल, अशा प्रकारच्या सर्व काही सर्वेक्षण केल्यानंतर त्याचे जे अहवाल आहे त्याच्या आधारे आमच्या गावाचा विकास करण्यासाठी ह्या कॅम्पचा आम्हाला खूप बहुमोल असा उपयोग होतो. दुसरी गोष्ट, आमच्या गावाने आणि ढमढेरे कॉलेजने संयुक्त विद्यमाने जो 12.5 एकरमध्ये चिंचेच्या बनाचा विकास आम्ही करतोय, त्या विकासाच्यासाठी वृक्ष संवर्धन असेल, त्यानंतर त्या वृक्षांची निगा असेल आणि त्या वृक्षांचं जिथं वृक्ष खराब झाले त्यांचं पुनर्रोपण असेल, त्यासाठी बहुमोल असं मदत मिळते. या निमित्ताने मी अहमदाबाद गावाच्या वतीने संस्थाचालकांचे आदरणीय महेश बापू ढमढेरे असतील, त्यांचा सर्वच परिवार असतील, या कार्यकारी संचालक मंडळ असेल आणि कॉलेजचे प्राध्यापक असतील, त्या सर्वांचा ऋणी आहे आणि त्या सर्वांना मनापासून आणि 7 दिवसाच्या शिबिरासाठी विद्यार्थ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक अशा ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे आणि शिक्षण प्रसार मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे कला व वाणिज्य महाविद्यालय तळेगाव ढमढेरे राष्ट्रीय सेवा योजना विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर या विद्यालयाचे विद्यार्थी आमच्या गावामध्ये गेले 5 वर्ष या गावात कार्यक्रम राबवत आहेत. तर याही वर्षी या ठिकाणी या शिबिर म्हणून कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आहे. तर सर्वांचे मी आमदाबाद गावच्या ग्रामपंचायतीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करते.
आपल्या साहेबराव शंकरराव ढमढेरे या महाविद्यालयाच्या वतीनं हा राष्ट्रीय सेवा योजनेचा विशेष श्रमसंस्कार शिबिर आज इथून पुढच्या 7 दिवसांसाठी आमदाबाद, तालुका शिरूर या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा नुकताच पार पडला. गेल्या अनेक वर्षाप्रमाणे यावर्षीही साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालयाचे विद्यार्थी या गावामध्ये श्रमसंस्कारासाठी आणि या शिबिरासाठी आलेले आहेत. या गावामधनं या विद्यार्थ्यांना गेले अनेक वर्ष खूप काही शिकायला मिळतं. या संस्थेने या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून विशेष असं श्रमदान केलेलं आहे. चिंचेची एक खूप मोठी बाग या ठिकाणी फुलवलेली आहे आणि या गावचं आणि या विद्यालयाचं एक वेगळं नातं आहे. आणि याही वर्षी पुन्हा याच ठिकाणी हा कॅम्प होतोय. मनस्वी आनंद होतोय. गावकऱ्यांचं संपूर्ण सहकार्य या विशेष शिबिराला असतंच. मी माझ्या वतीनं या शिबिरामध्ये सहभागी झालेल्या सगळ्या युवकांना या शिबिरासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि साहेबराव शंकरराव ढमढेरे कला वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेचं हिवाळी श्रमसंस्कार शिबिर अहमदाबाद या ठिकाणी होत असताना गेली अनेक वर्ष यावर्षी देखील अहमदाबाद ग्रामस्थांच्या आग्रहाखातर 6वं वर्ष आम्ही या ठिकाणं आमच्या कॉलेजचं साहेबराव शंकरराव ढमढेरे कला वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीनं आजच्या या श्रमसंस्काराच्या निमित्तानं अहमदाबाद या ठिकाणी आल्यानंतर नवीन युवकांना योग्य असं मार्गदर्शन करण्याकरता कार्यक्रमाचा उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, ज्यांनी पूर्व पट्ट्यामध्ये एक शैक्षणिक गंगा ज्ञानदानाचं पवित्र काम चालू केलं आणि फराटे पाटील म्हणून ज्यांचं नाव शैक्षणिक संस्थेमध्ये किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये अग्रगण्य घेतलं जातं, ते राजीवजी पाटील फराटे यांचे बंधू ज्ञानेश्वर उर्फ पिंटू पाटील फराटे, की ज्यांची संस्था पूर्व भागामध्ये सर्व धर्म समभावाचं तत्त्व बाळगून सर्व समाजातील विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करताना दिसतंय, ते आज प्रमुख पाहुणे या ठिकाणं पिंटू पाटील फराटे पाटील या ठिकाणं आलात आणि आमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या गावच्या सरपंच असतील, या गावचे माजी सरपंच असतील, सोसायटींचे चेअरमन असतील, माजी चेअरमन असतील, संचालक असतील, माजी सरपंच, उपसरपंच आणि समस्त ग्रामस्थ आणि या आवर्जून उपस्थित असलेले माशेरे परिवार असेल, थोरात परिवार असेल किंवा इतर अन्य सर्व परिवार आमच्या कॉलेजला एक चांगल्या पद्धतीला विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या गेले 7 दिवसात काळजी घेतात. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो आणि नवीन भारताचा नागरिक, नवीन भारताचा युवक कशा पद्धतीत घडला पाहिजे हे या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून शैक्षणिक याच्याबरोबर हे सुद्धा विद्यार्थ्यांना स्वतःच्या पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व विकास कसा घडला पाहिजे ते या संस्काराच्या माध्यमातून आणि या संस्कारा माध्यमातून त्यांचा जो दिनचर्याचा जो कार्यक्रम आहे, सकाळी माझ्या माहितीप्रमाणे सकाळी 6 वाजता यांच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार. मग त्यामध्ये व्यायाम असेल, गावचं सर्वेक्षण असेल, पर्यावरण संवर्धन कसं असावं, त्याचप्रमाणे महिला, ग्रामीण भागातल्या महिला कशा वागतात, कशा राहतात, शेतीमध्ये शेतकरी कशा पद्धतीत काम करतो, आज पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीत राबवावी, सामाजिक बांधिलकी आणि वृक्षारोपण कसं करावं, जे वृक्षारोपण चिंचेचं बन म्हणून या ठिकाणं अहमदाबादला विद्यार्थ्यांनी आणि गावकऱ्यांनी जे विकसित केलं आहे, गेली 6 वर्ष झालं त्याला जोपासण्याचं काम आम्ही दत्तक घेतल्यामुळं या गावातील आमचं आणि या गावातील सर्व ग्रामस्थांचं एक अतूट असं नातं निर्माण झालं आहे. म्हणून या श्रमसंस्कार शिबिराच्या वतीनं आलेल्या सर्व विद्यार्थी असतील, पालक असतील आणि सर्व ग्रामस्थांचं मी संस्थाचालक या नात्यानं आभार मानतो. धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.